श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. दत्तजयंती म्हटलं की डोळ्यासमोर सर्वात आधी येतं ते म्हणजे श्री गुरुचरित्र सप्ताह पारायण. श्री गुरुचरित्र एक अद्भुत आणि अलौकिक ग्रंथ, ज्याच्या पारायणाने गेल्या शेकडो वर्षामध्ये लाखो भाविकांच्या अनेक अडचणी, संकट दूर झाल्याची अनुभूती आज तागायत आहे. फक्त एक आहे, ग्रंथलेखकांनी या ग्रंथपारायणाचे संबंधी काही ठराविक नियमावली आखून दिली आहे, जी आजच्या धकाधकीच्या काळामध्ये आपल्यासारख्यांना पाळणं थोडं कठीणच आहे. या काळाच्या अडचणीचा विचार करून संतकवी दासगणू महाराजांनी दत्तप्रभूंच्या प्रेरणेने साधारण 89 वर्षांपूर्वी श्री गुरुचरित्र सारामृत ग्रंथाची निर्मिती केली. विशेष म्हणजे त्यात त्यांनी नमूद केलंय, मूळ गुरुचरित्र लेखकांनी घालून दिलेल्या काही नियमांमुळे आजच्या काळात ज्यांना हे मूळ पारायण शक्य होत नाही त्यांच्यासाठी हा ग्रंथ लिहिला आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांना पारायण करण्यासाठी हा ग्रंथ विशेष सोयीस्कर आहे. श्रोते हो, ज्यावेळेला मी स्वतः याचं पारायण केलं त्यावेळी एक महत्त्वाची गोष्ट निदर्शनास आली की महाराजांनी अगदी गुरुचरित्रातले तंतोतंत कथांचे संक्षिप्त रूपात वर्णन या ग्रंथामध्ये केले आहे. ग्रंथाचं स्वरूप असं आहे, ग्रंथामध्ये 16च अध्याय आहेत, एकंदरीत 2700 ओव्या आहेत आणि तेही अगदी सोप्या, साध्या आणि प्रासादिक रसाळ वाणीतून लिहिले आहे. याचा सर्वांना लाभ व्हावा या दृष्टीने ज्यांना वाचन शक्य नाही, किमान श्रवण तरी व्हावं या शुद्ध हेतूने येणाऱ्या दत्तजयंती महोत्सवानिमित्त 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर या कालखंडामध्ये रोज 2 अध्याय याप्रमाणे Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती हे अध्याय आपण श्रोत्यांकरता प्रसारित करणार आहोत सकाळी ठीक 6 वाजता. प्रसारणानंतर आपण दिवसभरामध्ये केव्हाही हे अध्याय श्रवण करू शकता. फक्त आपण शुचिर्भूत असावं आणि ज्या जागेवर बसू ती जागाही शुचिर्भूत असावी. हे अध्याय आपल्याला सहज उपलब्ध होण्यासाठी आपण Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आपल्याला हे सहज उपलब्ध होतील. आणि हो, ज्यांना व्हॉट्सॲपद्वारे किंवा टेलिग्रामद्वारे लिंक अपेक्षित आहे त्यांनी आमच्या 9860782989 या क्रमांकाद्वारे व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची सूचना, ज्यांना हा ग्रंथ आवृत्ती स्वरूपामध्ये आपल्या घरी वाचनासाठी उपलब्ध करून घ्यायचा आहे त्यांनी श्रीमद सद्गुरू श्री दासगणू महाराज प्रतिष्ठान गोरटे यांचे ग्रंथ वितरण प्रमुख प्रतिनिधी श्री योगेशजी काटे नांदेड यांच्याशी संपर्क करून ग्रंथ उपलब्ध करून घ्यावा. त्यांचा नंबर लिहून घ्या, 7620980880. तर श्रोते हो, आपण या पर्वणीचा नक्कीच लाभ घ्याल आणि आपल्या आप्त इष्टमित्रांनाही याचा लाभ करून द्याल ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय जय रघुवीर समर्थ.